आत्ताची सर्वात मोठी बातमी तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. पुणे लोकसभेसाठी काँग्रेसकडून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आमदार रवींद्र धंगेकर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. काँग्रेसकडून पुणे लोकसभेसाठी जवळपास वीस उमेदवार निवडणूक लढण्यास इच्छुक होते. मात्र मागील झालेल्या विधानसभा पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकर यांनी भाजपच्या हेमंत रासने यांचा मोठ्या फरकाने पराभव करत विजय मिळवला. खरं तर या निवडणुकीत मंत्री चंद्रकांत पाटील यांचे हु is Dhangekar हे वाक्य जास्त चर्चेत राहिले. त्याच रवींद्र धंगेकर यांना आता काँग्रेसने भाजपाचे उमेदवार माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांच्या विरुद्ध उमेदवारी देऊन भाजपासमोर कडवे आव्हान उभे केले आहे. आज काँग्रेसची पहिली यादी जाहीर झाली आणि या यादीत आमदार रवींद्र धंगेकर यांचे नाव आल्याने त्यांच्या समर्थकांनी फटाके फोडून पेढे भरवून जल्लोष केला. आमचे पुणे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी थेट रवींद्र धंगेकर यांच्यासोबत केलेली बातचीत पाहुयात.
आता काँग्रेसची यादी जाहीर झाली आणि आपल्याबरोबर पुणे लोकसभेचे ज्यांचं नाव जाहीर झालं असे रवी भाऊ धंगेकर आहेत. दादा, काय सांगताल, आपलं नाव जाहीर झालेलं आहे, काय भावना आहे?
काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज उमेदवारी दिली आणि माझ्यावर विश्वास ठेवला, त्याला मी पात्र ठरेल.
आणि काय सांगाल रवी भाऊ, तसं बघायला गेलं तर मग आधीपासून अगदी संजय मामा देशमुख असतील किंवा ह्याच्या आधीच्या निवडणुकीतले हेमंत रासने असतील, यांचे फार मोठमोठे आव्हानं तुम्ही पेलून नेलेत. आता पुढचं आव्हान कसं वाटतं?
हे आव्हान पुणेकर घे- झेलतील, कारण मी पुणेकरांचा उमेदवार आहे. माझी ही दहावी निवडणूक आहे आणि दहाही निवडणुकीमध्ये मला पुणेकरांनी कौल दिला, ह्याही निवडणुकीत कौल देतील. आज पुणेकरांचा विजय नक्की होईल, कारण हा पुणेकरांचा उमेदवार आहे.
आणि कितीचं टार्गेट आहे, कितीच्या टार्गेटने आज बहुमत मिळेल?
आज पन्नास पंचावन्न दिवस शिल्लक आहेत आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक आठवड्यात गप्पा मारायच्या आहेत, बोलायचं आहे. आज सगळे विषय घेतले तर पुढं काही विषय शिल्लक राहायचे ना, पण विजय नक्की काँग्रेस, महाराष्ट्र काँग्रेस, अं, राष्ट्रवादी, शरद पवार साहेब, उद्धव साहेब आणि मित्र पक्षांचा आप, या सर्वांचा विजय नक्की होणार हे मा- मा- माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
प्रचाराची सुरुवात उद्यापासून
माझा प्रचार रोज चालू आहे, प्रचार रोज करतोय मी.
तर मग जसं की आपण बघितलं, आता रवी भाऊ धंगेकरांनी सांगितलं की माझा प्रचार रोजच चालू आहे. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.